मित्रांनो नमस्कार. आज या व्हिडिओमार्फत मी आपणाला सर्वांना परत एकदा आवाहन करतोय की आपण जी काही मागील अडीच पावणे तीन वर्षापासून जी काही लढाई लढत आहोत ती लढाई अंत अंतिम टप्प्यात आलेली आहे. आजपर्यंत तुमच्यावर अनेक राजकारण्यांनी विविध संघटनातून आपल्याच महामंडळातील लोकांमार्फत राज्य केलेलं आहे. बऱ्याच संघटना आल्या, बऱ्याच युनियन आल्या, त्या ठिकाणी बरेच पुढारी आले आले गेले, परंतु सगळ्याचं ध्येय धोरण एकच, एस टी कर्मचाऱ्यांना जातीपातीत, गटातटात आणि वेगवेगळ्या संघटनांमध्ये विभागा आणि एस टी महामंडळावर कायम राज्य करा. याच पद्धतीनं गेल्या शे काही दशकापासून एस टीमध्ये राजकारणांच्या थ्रू आपल्याच महामंडळातील एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आजपर्यंत एस टी कर्मचाऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम चालू झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहताय अनेक संघटनांना त्यागून संप पुकारला, आपण संप सुरू झाला, त्याच्यामध्ये खोत आमदार आले, त्यांनी संघटना आणली, त्यांची संघटना आली, त्यांचा आवाज बंद झाला, त्यांचं सरकार आहे आज ते काय बोलत नाहीत. विलिनीकरण द्या, सातवा वेतन आयोग द्या, एस टी कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य करा. मैदानात टाहू फोडीत बसले पंधरा दिवस त्या ठिकाणी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात. आज त्यांचं महायुतीचं सरकार आहे, तर आज हे माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार पडळकर हे चिडीचूप शांत बसलेले आहेत. संघटना खोलली, मस्तपैकी आपलं दुकान मांडले, विषय मिटला. त्याच ठिकाणी वकील सदावर्ते त्या संपामध्ये आपल्यासोबत आले. सहा महिने संपत चालला, एकेरी भाषेमध्ये हिनवलं महाविकास आघाडी सरकारच्या पुढाऱ्यांना, हिनवत्यात राजकारणाचा भाग आहे. परंतु ज्या गोष्टीसाठी त्यांनी एस टी कर्मचाऱ्यांची बाजू मांडली ती गोष्ट ज्यावेळेस करायची पाळी आली, म्हणजेच ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार पडलं आणि महायुतीचं सरकार आलं, त्यावेळेस त्यांनी आझाद मैदानाहून सात एप्रिल दोन हजार बावीस रोजी आश्वासन दिलं की बाबा एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू झाला आहे, कुठली कार्य होणार नाही, कुठलं काय नाही, बऱ्याच बऱ्याच गप्पा ठोकल्या. परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात महायुती सरकार आलं, फडणवीस देवेंद्रजी फडणवीसचं सरकार आलं, त्यावेळेस हा सदावर्ते देखील त्या ठिकाणी शांत बसला माणूस. आज कुठं वेतन आयोगाची चर्चा नाही, कुठं कर्मचाऱ्यांच्या भल्याचं कुठली गोष्ट नाही. ते बँकमुळं किती कर्मचाऱ्यांची हरासमेंट आहे, कोणाला कर्ज भेटाना, पाल्यांचं शिक्षण आहे, मुलींचे लग्न आहेत, कर्जबाजारी आहे, ओडी साधी भेटाना गेली बँकेमध्ये, इतकी अवस्था बिकट झालेली आहे. परंतु सदावर्ते यांना कुठल्याही गोष्टीची गांभीर्यता नाही मित्रांनो.
म्हणजे एरे माझ्या मागल्या अशाच पद्धतीनं एस टी कर्मचाऱ्यावर आज पाहतो संघटनाने विविध माध्यमातून राजकारणाच्या लोकांच्या सोबत राहून एस टीचं म्हणजे भविष्य बिघडण्याचं काम केलंय आणि एस टी कर्मचाऱ्यांना कायम दरिद्री ठेवण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, हे कुठंतरी थांबायला हवं आणि संघटनावीर लढा परत एकदा तुम्ही सर्वांनी पुकारला पाहिजे. त्यासाठीच मित्रांनो मी दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी परत एकदा समस्त संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून त्या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग भेटावा, मागील फरक भेटावा, प्रलंबित मागण्याची तात्काळ पूर्तता व्हावी, शिस्तावेदनमधील जातक जाचक पद्धती अटी जी आहेत त्या शिथिल व्हाव्यात, त्या रद्द करण्यात याव्यात आणि जो काही आपण सहा महिन्याचा संप केला आजपर्यंत समजा विविध आंदोलनातून हिवाळी अधिवेशन असेल, अर्थसंकल्पाचं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन असून ह्या प्रत्येक अधिवेशनातून आपण वारंवार त्यांना पाठपुरावा करत आलेलो आहे. त्याचं यश सुद्धा आपल्याला एक दिवस निश्चित मिळणार आहे या ठिकाणी ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये. आणि खास करून हा दोन महिन्याचा काळ आपल्या सर्वांच्या भविष्यासाठी, आपल्या सर्वांच्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यामुळं परत एकदा माझी सर्वांना विनंती आहे की मी बारा तारखेला मुंबई या ठिकाणी जाणार आहे. परत एकदा स्मरणपत्र फायनल निवेदन त्या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांना वेतन भेटावा, प्रलंबित मागण्या भेटाव्या आणि जे काही समजा एस टी कर्मचाऱ्यांची दुरावस्था ह्या संघटनामुळे झालेली आहे, एस टी कर्मचारी आर्थिक विवेचनेतून देशोधडीला लागलेला आहे, हे कुठेतरी थांबायला हवं. यासाठी कर्मचाऱ्यांची आर्थिक बाजू भक्कम करण्यासाठी परत एकदा निवेदन देण्यासाठी मुंबईला जाणार आहे. तर महाराष्ट्रातील ज्या कर्मचाऱ्यांना बारा तारखेला मुंबईला हजर होणं होईल त्या ठिकाणी आपल्याला दोन आणि चार हजार लोक नाही, शंभर बी लोक आले, पन्नास बी लोक आले तरी त्या ठिकाणी निवेदन द्यायला बस. नाही आले तर आहेच मी एकटा वन मॅन शो, त्याचा काही विषय नाही, मला सवय लागून गेलेली. तुम्ही फक्त मागून थाप द्या, महाराज तुम्ही लढा आम्ही आहोत, एवढंच म्हणा तुम्ही. आता आजपर्यंत बी आता आजपर्यंत बी तसंच म्हणताय, आता बी तसं म्हणणारे लोक भरपूर आहेत. परंतु मला वाटतंय की प्रत्यक्षात मैदानात उतरून बघा मित्रांनो, काय हरासमेंट होते, किती अडचणी येतात, काय परिस्थितीला सामोरं जावं लागते ते. नुसतं व्हॉट्सअपला चॅट करून, यूट्यूबला चॅट करून, फेसबुकला चॅट करून हे न होणं, स्टंटबाजी म्हणणं हे एका सेकंदामध्ये होते. परंतु जो व्यक्ती झटतोय त्याच्यासोबत तुम्ही उभा राहा, खांद्याला खांदा लावून, म्हणजे तुमच्या ध्यानात येईल काय गोष्टी होत्या त्या. त्यामुळे मित्रांनो आपली लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. राज्य शासनाला एस टी कर्मचाऱ्यांना उद्या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये शंभर टक्के वेतन आयोग लागू करायलाच आपण भाग पाडणार आहोत मित्रांनो. तशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी आश्वासन देणार आहोत. ज्यांना शक्य होईल त्यांनी अधिवेशन स्थळी आपण दिनांक सत्तावीस जून रोजी त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत, आंदोलनाला बसणार आहोत. तत्पूर्वी अगोदर बारा तारखेला आपल्याला निवेदन द्यायचं आहे. मुंबई परिसरातून, आसपासच्या विभागातून, डेपोतून ज्या ज्या लोकांना मुंबईला बारा तारखेला येणं होईल, प्रॉपर मुंबई असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, ठाणे असेल, ह्या आसपासच्या परळ वगैरे आगारातून ज्या कर्मचाऱ्याने त्या ठिकाणी येणं होईल त्याने इमानी इतबारी माझे संपर्क साधायचा आहे. आणि आपल्या ह्या लढाईला खूप मोठं यश आलेलं आहे. आपण जे काही सहा आंदोलनं विविध अधिवेशनातून त्या ठिकाणी केलेले आहेत त्याचं फलित म्हणून आपली महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी दखल घेतलेली आहे. त्यासोबतच विरोधी पक्षाने देखील दखल घेतलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला वेगवेगळे पत्र त्यावेळेस व्हायरल केलेले आहेत. तर या ठिकाणी शंभर टक्के तुम्हा सर्वांच्या कृपाआशीर्वादानं, तुम्हा सर्वांच्या वैचारिक विचारांनी त्या ठिकाणी आपल्याला यश मिळालंय असं मला तरी वाटतंय. आणि लवकरच तो काळ दूर नाही की एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होईल आणि एस टी कर्मचाऱ्यांची आर्थिक गडी बसेल मित्रांनो. तर त्या ठिकाणी कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. कसं आहे, तुम्हाला शंभर गोष्टी वाईट सांगणारे लोक भरपूर असतात, परंतु एक चांगली गोष्ट कोणीच सांगत नाही. सच्चिदानंद पुरी म्हणजे कसा चुकीचा आहे हे सांगणारे भरपूर लोक आहेत, परंतु सच्चिदानंद पुरीची एक हा चला शंभर चुकीची असतील, एक गोष्ट तर चांगली असेल माझी, ती गोष्ट घ्या आणि माझ्यासोबत उतरा मैदानामध्ये. हाच अभाव आपल्या सर्वांच्या मध्ये आहे मित्रांनो. प्रामाणिक लढाई लढायच्या वेळेस तुम्ही सर्व मागे हटतात असं मला वाटतंय. तर त्या ठिकाणी सर्वांनी परत एकदा जोमानं ही आपली लढाई सुरुवात करायची आहे आणि वेतन आयोग पदरात पाडून घ्यायचा आहे. ज्या कर्मचाऱ्यांना बारा तारखेला मुंबईला नऊ वाजेपर्यंत पोहोचलं असं निघायचंय, स्थानिकांनी त्या ठिकाणी नऊ वाजेपर्यंत पोहोचलं असं त्या ठिकाणी सेंट्रलला यायचंय आणि निवेदन द्यायचं आपल्याला, तिथं दुसरा काही विषय नाही कुठला. तर परत एकदा हात जोडून विनंती, ही लढाई माझी एकट्यांची नाही किंवा एकट्या कळंब आगाराची नाही किंवा एकट्या धाराशिव विभागाची नाही, हे समस्त महाराष्ट्रातील प्रत्येक एस टी कर्मचाऱ्यांची ही लढाई आहे. आणि हा आपल्या आता अस्मितेचा प्रश्न बनलेला मित्रांनो. एकशे चोवीस कुटुंबातले कर्ते धर्ते पुरुष या ठिकाणी शहीद झालेले आहेत मित्रांनो. त्यांच्यासाठी ज्या माझ्या विधवा बहिणी आज उघडं कपाळ घेऊन त्या ठिकाणी वावरतात त्यांच्यासाठी, ज्या माझ्या बांधवांचे आज मुलं पोरके झाले त्यांच्यासाठी, ज्या एकशे चोवीस कर्मचाऱ्यांच्या आईवडिलांचे म्हातारपणाची काठी हरवली त्या कुटुंबासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं माझी परत एकदा विनंती की तुम्ही सर्वांनी या लढाईमध्ये उतरणं गरजेचं आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये सत्तावीस जूनपासून आझाद मैदानावर तुम्ही सुट्टी घेऊ नका, ॲबसेंट राहू नका, कुठलंही कारवाई होईल असं कृत्य करू नका. किमान ऑफच्या दिवशी तुम्ही जरी इमानीद्वारे आझाद मैदानावर त्या ठिकाणी राहिला, दररोज चार पाच दहा हजार लोकसंख्या जर तिथं आपली राहिली तर ह्या विधानसभेमुळं खूप बर्डन महाराष्ट्र राज्य शासनावर येणार आहे. शिंदे साहेबाला, पवार साहेबाला, फडणवीस साहेबांना एस टी कर्मचाऱ्यांचा विचार हा करायलाच लावावा लागणार. त्या ठिकाणी आपल्याला डोकं बिन मनगट बी वापरावं लागणार आहे मित्रांनो. त्यामुळं पटतंय का बघा. सत्तावीस जूनपासून चलो आझाद मैदान मुंबई परत एकदा पास पावसाळी अधिवेशनामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज उठवणार सच्चिदानंद पुरी. एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज हा तुम्हाला मी पहिल्यापासून शब्द दिलेला आणि तो मी पाळणार पण मित्रांनो, मी तुझबरही मागं हटणार नाही. आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.